You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ए टी व्ही न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पोस्टल मतदानाची मतमोजणी सध्याला चालू आहे. अगदी काही वेळातच पोस्टल मतदानाची मतमोजणीचा निकाल आपल्या हाती येणार आहे. त्यानंतर लगेचच पहिल्या फेरीचे मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या हाय व्होल्टेज मतदारसंघामध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान या ठिकाणी प्रचार सभेसाठी आले होते. अनेक दिग्गज मान्यवर या ठिकाणी या प्रचार सभेमध्ये आले होते. दोन्ही पक्षाकडनं आरोपांच्या फायरी एकमेकांवर झाडण्यात आल्या, परंतु जनतेने कोणाला कल देणार आहे, जनता कोणाला कल देणार आहे हे आपण आज काही तासांमध्ये कळणार आहे की ahmednagar दक्षिण लोकसभेचा खासदार कोण होणार आहे.